नमस्कार, शिवमुद्रा न्यूजवर आपले स्वागत आहे. प्रभाग रचनेनुसार चार वेळा मतदान कसं करायचं, चला समजूया. मतदान अवश्य करा, हा तुमचा हक्क आहे. शिवमुद्रा न्यूज सबस्क्राईब करा.
मतदार आला तर त्यांनी यामध्ये चार वोट दाबायचे आहेत. ह्या प्रभागाला एक वोट करायचं, ह्या प्रभागाला एक वोट, ह्या प्रभागाला एक आणि ह्या, बरोबर आहे. आता आपण हे बॅलेट दिलेलं आहे. हा बिझी लॅम्प पेटलेला आहे. जेव्हा मतदार आतमध्ये जाईल तेव्हा त्याच्या डाव्या बाजूला पहिला हा असेल, पहिला युनिट अ ब, नंतर उजव्या साईडला, म्हणजे आता तुम्ही मतदार आहात असंच अ ब क ड, तुमच्या डाव्या साईडला हीच पहिले आधी असणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही यामधला एक कोणताही उमेदवार निवडा, हे दाबा बटन. त्याच्या समोरचा लाईट सुरू झालेला आहे. याच्यातला निवडा किंवा कसं तुम्ही सिक्वेन्स अशी घ्या, असं क्रॉस घ्या, चालेल. करून बघा परत एकदा घ्या. आणि ड मधला आहे, पहिल्याला निवडलाय, करा. अजून कसं करायचं तुम्हाला, हे बघा, हा एक आहे. आता जर जेव्हा चौथा हा प्रेस करणार आहे, दाबा, त्यावेळेस मशीनमधून आवाज येईल, त्यावेळेस मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली, म्हणजे एक मत ह्या मशीनमध्ये पडलेलं आहे. आलं लक्षात?